नाशिकच्या जागेसाठी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे. hemant godse इच्छुक असतानाच आता अजय बोरस्तेंच्या नावाची चर्चा होतीये. अजय बोरस्तेंचं नाव चर्चेत आल्याने अनेक पदाधिकारी नाराज असल्याचं कळतंय. गोडसे आणि बोरस्तेंकडनं लॉबिंग सुरू असल्याची सुद्धा माहिती समोर येते. तर hemant godse यांच्यासोबतच आता शिंदेंच्या शिवसेनेमधनं अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेत आहे. किरण ताजणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, एकीकडे गोडसे लॉबिंग करतायत सुरुवातीपासून आणि आता अजय बोरस्ते हे सुद्धा लॉबिंग करतायत असं समोर येत आहे.
गुरु, आपल्याला माहिती की काल सकाळच्या वेळेला अजय बोरस्ते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलवलंय असं सांगत मुंबईला गेले होते आणि त्या पाठोपाठ दुपारी hemant godse गेले होते. अजय बोरस्ते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लॉबिंग करताना दिसून येत आहे, तर दुसऱ्या बाजूला hemant godse हे श्रीकांत शिंदे यांची भेट घेण्यासाठी गेले होते, त्यांच्याकडे त्यांचं लॉबिंग असल्याचं दिसून येत आहे. एकूणच शिंदेच्या शिवसेनेमध्ये दोन गट या निमित्तानं दिसून येत आहे. मात्र प्रमुख पदाधिकारी ज्यामध्ये महानगर प्रमुख असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी जे नेहमीच या सगळ्या आग्रही भूमिकेमध्ये दिसून आले, ते देखील कालच्या दिवशी तटस्थ असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. एकूणच शिंदेच्या शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण झाले का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. गटबाजी उसळून आली का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. मात्र महत्वाची बाब म्हणजे बोरस्ते यांच्या नावाची चर्चा सुरू होताच अनेक पदाधिकारी हे तटस्थ भूमिकेमध्ये दिसून येत आहे, तर गोडसे देखील अस्वस्थ झालेले आहेत, ते देखील मुंबईला गेले होते श्रीकांत शिंदे यांची भेट घेण्यासाठी. त्यामुळे सध्याच्या घडीला बघता शिंदेचं टेन्शन अधिकच वाढलेलं आहे. गोडसे यापूर्वी आग्रही मागणी करत असताना ज्या वेळेला भुजबळांचं नाव चर्चेत आलं त्यावेळेला शिवसैनिक आक्रमक झाले होते. मात्र आता शिंदेच्या शिवसेनेत नाशिकमधूनच दोन गट बघायला मिळत आहेत, त्यामुळे पुढील काळामध्ये शिंदे यांची नाराजी नेमकी कशी दूर करतात, ही गटबाजी उफाळलेली कशा पद्धतीने ती थंडावतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.